अंबादासराव बोलताना मी विचार करायला लागतो, ह्यांचं तर म्हणजे जी फसवणूक करायची ते आमदारांना केले, पण ह्यांच्या आधी जाजनुरला टोपी घातल्यात की कस जमिनी जाजनूरच्या ऐका, कारखाना झरीच्या जवळ, गावाला वस्तीला जवळ झरीला आहे, आणि नाव आंबुलग्याचं, आणि तुम्ही बाहेरले म्हणलं त्यांना लक्षात आले नाही, कामगार युपी बिहारी आहेत. आता ह्या बोत्र्यां संभाजीनं लावलेली डबल ऐकू लागले. तर मला सांगा एक गोष्ट, किती अवघड आहे. मला एक म्हणायचंय, आपण लहान असताना आपले मामा चुलते मोठे भाऊ आपल्याला हरण दाखवतात, माहित आहे का? कसं दाखवतात? असं धरून कानाला धरून उचलत्यात. होय होय उचलत्यात. हरण दिसलं का म्हणजे कान दुखलेलं राहतंय, दिसलं दिसलं म्हणते, बरोबर आहे का? ते आपण बारके राहतो म्हणून जमतंय. मग तवा जी तुम्हाला हरण दाखविल ते मला हरण दाखविल ते मामानं चुलत्यानं शेजाऱ्यानं पाजाऱ्यानं, अशात कुणी ह्या पाच दहा वीस वर्षात हरण दाखविल का तुम्हाला? का बरं दाखवायली? तर आता आपण शाने झाला त्याला आवरत नाही म्हणून माहित राहते. पण आमदार गेले वीस वर्ष झालं सगळ्या तालुक्याला हरण दाखवलं की नाही नाही ते त्याच्या खोलात जाऊ नका. हरण दाखवलं का नाही? हरणाच्या जातीचं भाषण करायचं का आपल्याला? हरण दाखवलं का नाही? मग आता किती दिवस हरण बघायचे? इतकी दिवस एक वाट नव्हती. आता काँग्रेस पक्षानं आदरणीय अमित भैया देशमुख साहेबांनी, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांनी, राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय खरगे साहेबांनी, राहुलजी गांधींनी रस्ता दाखविलाय. तुमचं लेकरू ह्या अभय साळुंक्यात तुमच्यातल्या माणसाला, मी कोण जहागीरदार डेंगूजी नाही, माझी कुठे काही शंभर दोनशे एकर जमीन नाही, ऊसाची पट्टी पाडून इथं येऊन उभा राहिली. तुमच्यासारखेच कोण तर पैसे दिल्यात, अजून जाजून त्यानं कोण दिलीत काय काय त्यानं दिलेल्या पैशावर डिझेल टाकून इथं आला. हे खरं सांग ना, मी तुमच्या पुढे का बरं लपू? आणि लपिल्यावर तुम्ही म्हणणार का नाही नाही त्याला पाचशे एकर, तुम्ही म्हणलं म्हणून मला सातबारा तयार होणार आहे का? खोटं बोलून दिवस काढायची माझी इच्छा नाही. जी हाय हा कुणाकडेच साठ पासष्ट केसेस नाहीत शेतकऱ्यासाठी कष्टकऱ्यासाठी लढलेल्या माझ्याकडे.
माझं वैयक्तिक कधी कुणासोबत भांडणं झालंय का हो जिल्ह्यात? अहो, शाळा कॉलेजमध्ये माझ्या बरोबर कोण भांडणं केली, मी कुणासोबत केली? माझं भांडणच नाही कुणासोबत. माझं भांडणं फक्त जिथं गोरगरिबावर अन्याय होणार आहे, अठरा पगड जाती धर्मातल्या सर्वसामान्यावर जिथं अन्याय होणार आहे तिथं अन्याय करणाऱ्यासोबत माझं भांडणं होतच. मला का फायदा त्याचा? मला तुमचे आशीर्वाद मिळतात, त्या माणसाचं काम होतंय, हीच फायदा. आणि त्याच फायद्यावर, त्याच आशीर्वादावर गेले तीस वर्षे काम करलं. आणि ती कुठं तर प्रामाणिकपणे काम केल्यामुळं, ती कष्ट केल्यामुळं जी गोष्ट शक्य नव्हती सर्वसामान्याला एवढ्या प्रस्थापिताच्या तालुक्यात तिकीट मिळणं काँग्रेस सारख्या पक्षाचं, ते आज मिळाले. पक्षानं पक्षाचं काम केलंय. आता तुम्ही तुमच्या लेकराला पदरात घ्या, गाव वन वे करा, तुम्हाला सांगतो काही करा गड्या. एकदा एवढ्यांदा दिला का त्यांना, एकदा देऊन बघू आपल्या लेकराला म्हणा मला पदरात घ्या, मी लढतो, मी धिंगाणा करतो, तुमच्यासाठी धिंगाणा करतो. शेहेचाळीस वर्ष रनिंग आहे, लय काही कमवायची अपेक्षा नाही, लेकर शिकवण्यापुरतं झालं तर बक्कळ झालं. आणि ती बी ती बी तुमच्याकडून कमवायच नाही मला, हे बी तुम्हाला सांगतो. माझ्या अक्कल हुशारी असेल, कामधंदा करीन, दोन पैसे कमी होईल, इथं काही कामधंदा टाकता आला तर टाकेन, अलग लक्षात. पण राजकारणातून कुणाचा तर उचलीगिरी करून ह्या तीन तालुक्यात कुणाला तर टोपी घालून एक रुपया ह्या जिंदगीत कमवणार नाही. मारुतीच्या समोर सांग, कुणाला टोपी घालून मला कमवायचं नाही, मला व्यक्तिगत जीवनच कमी आहे. बाराने वेळ मी बाहेर राहतो, मी घरीच राहतो एक आठ तास, त्याच्यातले सहा तास झोपलेला राहतो, रात्रीच जाणार आठ तास दहा तास धरा, पण त्याच्यातले सहा तास सात तास सहा तर तास रेग्युलर झोप. मी काही पंतप्रधान देवपुत्र नाही बुवा, तीन तास चार तास झोपायला बारा, हा निवडणुकीत चार तास तीन तास झोपला लाव काय, पण बारा महिने तीन तास झोपून जगायची माझ्याकडे पावर नाही, त्यांच्याकडे विशेष पावर आहे, ती माणूसच नाहीत ना, तसं मी माणूस आहो साधा, त्याच्यामुळे सहा तास तर झोपावं लागतं. उरलेलं सगळं जीवन सगळा वेळ माझा तुमच्यासाठी आहे आणि उरलेल्या आयुष्यात तुमच्यासाठीच राहणार आहे. मी तुमचा, मला ह्या आमदाराचे गुण सांगायची गरज नाही, तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला पाठ आहे. अरे हायवे सगळीकडे झाल्यात, ह्या औषधाचा हायवे आणि निलंग्याचा हायवे याच्यात फरक आहे का नाही? हा, आम अहमदपूरचा हायवे, उदगीरचा हायवे, त्या हा अहमदपूरचा म्हणल्यावर नांदेड आलंच की. हा, हे सगळे हायवे देशातले पंढरपूर कोल्हापूर कुठे जातावच की सगळे हायवे, ही हायवे सगळ्यात दरिद्री हायवे आपला आहे का नाही? दीडशे माणसं मेल्या तू एवढं बी चव सोडून खायचं नसतंय. ऊस गोड लागला म्हणजे मुळा सगट खाऊन ही मन सुद्धा आमदार विसरल्यात. म्हणून कृपया माझी तुम्हाला विनंती आहे, ही पाप्याला मदत केल्यावर पापच लागतंय. पाप्याला तू आपण स्वतः पाप करायची गरज नाही, मग स्वतः भरपूर पुण्यवान राहिलो, फक्त दिवसातून एकदा किंवा पाच वर्षातून एकदा पाप्याला मदत केलो तर बी पाप लागतंय. तुमच्या पाया पडतो तुम्ही माझ्यावर, यंदा पाप करू नका, मला घ्या पदरात. मी अहो बर तुम्हाला माहित आहे, मी सांगायची गरज नाही. मला तुम्ही पाठवल्यावर मी तिथं बशा बैल बसेन का दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारात? हा, तुमच्या सोयाबीन साठी लढन का नाही मी? हा, अहो मला ऊस नसताना ऊसासाठी लढलो, माझ्या शेतात ऊसच नव्हता. आता ह्या दोन चार वर्षात ऊस लावला, जेव्हा लढ लागतो आणि लढलो. मला मी खरदर दिलीपराव देशमुख साहेबाला देवासारखं का मानताव का म्हणताव कारण आहे, मी दोनच वर्ष आंदोलन केलं. माझी मागणी का होती, एफ आर पी प्रमाण द्या. त्यांनी दोन्ही वर्षे दिले. दोन वर्षात त्यांनी काय म्हणजे कारखान्याचं सगळं समीकरण स्ट्रक्चर बदलले, मशिनरीत काही सुधारणा केले, उत्पादकता वाढवले आणि गणित बसविले. त्या तेरा चौदा पासून आज दहा वर्ष झालं एफ आर पीच्या पुढे शंभर दोनशे जास्त दिले आहेत. आंदोलन का करू? कमी दिल्यावर आंदोलन करता येतं, जास्त दिल्यावर आंदोलन का म्हणून करू? म्हणून काँग्रेसमध्ये चालू. मला माणसं चांगली आहेत म्हणलं आणि त्या चांगल्या माणसाचा आशीर्वाद घेऊन मी तुमच्यासाठी लढणार आहे. मला टीका करता येते, मी अशा त्या आमदाराचं नाव घेऊन आलो का? मला वाटलं लोकांच्या नजरेतून पडलेला माणूस आहे, त्याचे नाव घेऊन त्याला मोठं करायची गरज. इतकी वर्ष मी आंदोलन करत होतो गुरमी खातर, फक्त गुरमी खातर. तुम्ही एक आठवा, ही लोक ना आता आपण बरोबर वाले आहोत, आपण एकमेकाला कसं बघतो? बरोबरीच्या नजरेनं, समान नजरेनं बघतो की. इमानदारीनं सांगायचं, मारुती पुढे बसला. ह्या लोकांना तुम्ही भेटला असाल ना ह्यांच्यापैकी कुणाला ना कुणाला, ह्या लोकांना जिंदगीत एक काला तर बरोबरीच्या नजरेनं बघितल्यात का हो?
खाली बघतात का नाही आपल्याला? ह्यांनी स्वतः उदयन महाराज आहेत, ह्यांनी संभाजीराजे, भूषण सिंह होळकर आहेत का प्रकाश आंबेडकर आहेत? आहेत कोण ह्यांनी? आपल्याकडे खाली बघायची हिंमत कशी होती यांची? लोकशाही कशासाठी आहे? सगळे समान म्हणून आहे. तुम्ही कुणी असा, तुम्ही अदानी अंबानी असू द्या, तुम्ही टाटा बिर्ला असू द्या, तुम्ही उदयन महाराज असू द्या, तुम्ही बाळासाहेब आंबेडकर असू द्या, तुम्ही सर्वसामान्य रोजगार हमीवरला मजूर असू द्या, तुम्ही डॉक्टर असू द्या, इंजिनियर असू द्या, I S collector असू द्या, मुख्य सचिव राहू द्या राज्याचा किंवा ग्रामपंचायतचा सेवक राहू द्या, सगळ्याला एकच मताचा अधिकार आहे. घटनेनं बरोबरीला आणलंय आणि त्या समतेचं राज्य महात्मा गांधींनी दिलंय आणि त्या समतेच्या संकल्पनेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत उतरवलंय. ती ती घटना तर यांना समता तर मान्य आहे का? तुमची आमची बरोबरी तर मान्य आहे का? आपल्याला बरोबरीचं राज्य आणायचं. आपण सगळे लोकशाहीत समान आहोत. आपलं लोकांचं लोक कल्याणकारी राज्य. तुम्ही रामाचं उदाहरण सांगला होतं माधवरावजी. रामाचं राज्य म्हणजे काय होतं? लोक कल्याणकारी राज्य होतं. तीच राम राज्याची, तीच शिवराज्याची संकल्पना घेऊन भारतीय राज्यघटना तयार झाली आहे. ही लोक कल्याणकारी राज्याची संकल्पना, लोकांच्या हितासाठी सरकार झटलं पाहिजे, ही भूमिका त्या मागची आहे. आणि ती भूमिका घेऊन मला येणाऱ्या काळात वाटचाल करायची. तुम्ही एकदा संधी द्या, एकदा संधी देणं तुमच्या हातात आहे. तुम्हाला सांगला, पुन्हा मी स्वतः घेतो संधी. कशी? तुमच्या काळजात एवढी जागा करतोय की येणाऱ्या पाच वर्षात त्यांनी सगळं निलंग्याचा शिवार सातबारा केलाय. केलाय का? निलंगा संपून इनामवाडी संपले, लांबोटा संपलाय, आजूबाजूचे गावचे सातबारे संपल्यात. एवढ्या जे जाजनूर बी मध्ये घुसल्यात का? हा? मला सातबारे जमिनीवर करायचे नाहीत, मला माझा सातबारा तुमच्या काळजात करायचे. पाच वर्षात तुम्हाला खरंच वाटावं लागेल, याला एवढ्यांदा मी मतदान दिलो, पण ह्या वाघाला दिलं ते ह्या वाघाला दिलेला योग्यच झालं, म्हणून तुमच्या काळजात घर करण्यासाठी मला आशीर्वाद द्या. आता जास्त तुम्हाला सांगायची गरज नाही. जाजनूरवाले आधी हा हा आता त्यांना त्यांची अपेक्षा म्हणून सांगतो आणि योग्य बी आहे त्यांची अपेक्षा. पक्षानं पाच गॅरंटी सांगितलं. राहुलजी गांधींनी, शरदचंद्र पवार साहेबांनी, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी यांनी आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी पाच गॅरंटी सांगितलं. एक ह्यांच्यासारखं तिकड्या लाडकी बहीण लोकसभेत पडल्यामुळं नाही, महालक्ष्मी योजना महिलेला तीन हजार रुपये.
शेतकऱ्यांना तात्काळ तीन लाखाची पर्यंतची कर्जमाफी आणि जे चालू बाकीदार आहेत त्यांना प्रोत्साहनपर पन्नास हजारचा अनुदान, महिलांना एसटीचा शंभर टक्के प्रवास मोफत. हे दोन गॅरंटी झाल्या, महिला आणि शेतकरी. तिसरी गॅरंटी आरोग्यासाठीची आहे, ती सगळ्यात महत्वाची आहे माझ्या दृष्टीने. आपल्याला गोरगरिबाला मोठा आजार झाला तर एकतर उघड्या डोळ्यानं मृत्यू बघावा लागतंय, उपचार न करता पैसे नाहीत म्हणून, नाहीतर शेत रजिस्ट्री करून द्यावं लागतं. ज्याला हाय त्यानं शेत रजिस्ट्री करून देईल, ज्याला नाही त्यानं तर उघड्या डोळ्यानंच बघावं ते सरकारी दवाखान्यात नेऊन टाकावं लागतंय, होईल नाही तर न होईल, काळजावर धोंडा ठेवावा लागतंय. काय त्यापेक्षा आता महाविकास आघाडीनं राहुल गांधीच्या संकल्पनेतून असं ठरवलंय की आपला प्रत्येकाचा पंचवीस लाखाचा विमा सरकार काढणार आहे. आपलं महाविकास आघाडीचं विमा काढलं की आपण काही बारा भानगडी करायची गरज नाही. एक कार्ड त्याचं मिळेल, विम्याचे हप्ते सरकार भरल आणि कार्ड घेऊन दवाखान्यात जाऊन ऍडमिट व्हायचे. औषध, गोळी, तपासण्या जी काय आहे पंचवीस लाख रुपयापर्यंत विम्याचं संरक्षण आपल्याला. त्याच्यामुळे मोठ्या आजाराचा सुद्धा आपण सामना सहज करू शकतो. तीन, चौथी आहे युवकासाठी. चौथ्या गॅरंटीत सांगितलं जे सुशिक्षित बेरोजगार युवक आहेत यांना नोकरी तर देण्याचा प्रयत्न करणारच, पण ज्यांना नोकरी उपलब्ध झाली नाही त्यांना महिना चार हजार रुपये स्टायफंड द्यायचा निर्णय घेतला. आणि पाचवी गॅरंटी आहे जो सध्या जिव्हाळ्याचा प्रश्न आपला सगळ्याचा बदला आरक्षणाचा. मराठे इथं परिश आंदोलन करून शहीद होऊ लागल्यात, बळी चालल्यात, सरकार काट्या घालायला, जीव घेऊ लागले, त्यांना न्याय नाही. तिकडं पटेलाला, जाटला, गुज्जरला, सगळ्या देशातला विषय आहे, रेड्डी इकडं मागलाल्या. ह्या सगळ्याच सोल्युशन राहुल गांधींनी परमनंट सोल्युशन काढलेलं आहे. जातनिहाय जनगणना देशाची करणे, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. त्याच्यामधून काय साध्य होणार आहे तर कोणत्याच समाजाला आपल्यावर अन्याय होऊ लागला असं वाटायचं काही कारण नाही. ज्याच्या ज्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणात ज्याच्या त्याला हक्क अबाधित ठेवण्याचं काम येणाऱ्या काळात करणार आहे. आणि पन्नास टक्क्याची मर्यादा जी आहे ज्याच्यामुळे दोन समाजात तेढ होऊ लागली, ती पन्नास टक्क्याची मर्यादाच वाढविल्यावर विषय राहत नाही. अशा दृष्टीनं पक्षानं निर्णय घेतलाय. या पाचही गॅरंटीचं स्वागत करा. आणि आता मला पक्का सांगा, तुम्ही निवडून देणार आहो का नाही? हात वर करा. राईट. मग आता मला गॅरंटी पटली, बरं एक अडचण आहे, वा रे वा वा. पहिला पोरगी बघायला एक दोन वर्ष आधी नेलो असतो तर चटमन अजून काहीतरी झालं. हा, चांगला आहे. अजित नाना आहेत, आपले अंबादास भाऊ आहेत. ऐका, माझी बारी चालू आहे. अजित नाना आहेत, अंबादास भाऊ आहेत, बालाजी भाऊ आहेत, आपले विठ्ठलराव पाटील दाजे आहेत, आपले मराठवाड्याचे दलित नेते गोविंदरावजी सूर्यवंशी आहेत, शकील पटेल आहेत, हं? आपले अध्यक्ष पुरी महाराज आहेत, त्यांचे आशीर्वाद घेतो. आणि आपले गुरु आहेत ते, त्यांचे आशीर्वाद घेतले की तेहतीस कोटी देवाचे आशीर्वाद घेतले, हा दिले आशीर्वाद. हा? तर एक गोष्ट सगळेजण सिरियस, पण अडचण कोणती येणार आहे, त्यांनी पैसे वाटणार आहेत. इतके दिवस कधी वाटले नव्हते, परंतु एक गरीबाचं लेकरू पाडला पाडणार आहे ही त्यांना सोसना गेले. सगळे रिपोर्ट आपल्या बाजूने आहेत, आपला विजय आहे भाद्रो. आणि मला या तालुक्यात उद्योग आणायचे, मला या तालुक्यात एम I D C जी नुसती मंगल कार्यालयाची एम I D C झाली आहे. एम I D सीत काय मंगल कार्यालय, हा एम I D सीत मंगल कार्यालय लोकांचं लगीन जेवायला नाही तर त्याचे नोकरी धंदा करायला माझ्या तालुक्यातला तरुण झाला पाहिजे, हे माझं स्वप्न आहे. आणि त्यासाठी तुम्ही सगळ्यांना एक लक्षात ठेवा, जर ह्यांनी पैसे दिले बी तर घ्या, ह्यांनी कुठून कुंदा खंदून कमविलेले नाहीत, आपलेच वर पडलेले आहेत. घेताना शपथ खाऊ नका. पण काही गावचे कार्यकर्ते वचरत्यात शपथ खा म्हणतात, तशीच ना विलाज आला भास्करराव, तर सगळ्याला मी सांगला शपथ बी घ्या, पण मनातल्या मनात उगुगु म्हणला म्हणा काय. आणि मतदान मलाच, काँग्रेस पक्षालाच, महाविकास आघाडीलाच करा. मी तुमच्या कामाचा माणूस आहो, जन्मभर तुमच्या सेवेत राहणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.